जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ Umarkhed येथील माहेश्वरी चौकात भारतीय जनता पार्टीच्या वतीने हल्ल्याचा निषेध करून मृतकांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावले. पहलगाम येथे पर्यटक फिरायला गेले असताना त्यांच्यावर पाकिस्तानी जिहाद्यांनी क्रूर हल्ला करून ठार केले. त्यामध्ये जवळपास अठ्ठावीस भारतीयांचा मृत्यू झाला. निषेध व्यक्त करताना माहेश्वरी चौक येथे भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी आपल्या वक्तव्यातून निषेध व्यक्त केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विठ्ठलराव वानखेडे, शहर प्रमुख अतुल खंदारे, महेश काळेश्वरकर, पवन मेंढे, अश्विन कन्नावार, जितेंद्र पवार यांच्यासह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भाऊ, काय सांगताल नेमकं काल ज्या जिहाद्यांनी भारतातल्या अठ्ठावीस लोकांचा मृत्यू गोळी मारून केला आणि त्यांना तुम्ही हिंदू आहेत का हे विचारलं, काय सांगताल आपण?
ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांनी हा क्रूर हल्ला केला, निश्चितपणानं अतिशय निषेधार्ह असा हा हल्ला आहे. संपूर्ण जगभरातून या क्रूर हल्ल्याचा निषेध होत आहे, परंतु जो काही हा क्रूरपणा त्या दहशतवाद्यांनी दाखवला आहे, निश्चितपणानं त्याची किंमत येणाऱ्या काळामध्ये त्यांना चुकवावं लागेल आणि भारतीय सैन्य हे पाकिस्तानमध्ये घुसून या दहशतवाद्यांना मारल्याशिवाय राहणार नाही.
भारत माता की जय.